तिथं पूर्वी पाणी साठत होतं. परवा पण नवीन पाईपापासून सुधीरदादांनी केलेलं काम.
त्यांच्याकडे पैसा आहे, ते सत्ता करू शकतात.
काँग्रेस नाही आम्हाला.
काँग्रेस केली नाही म्हणताना तर भाजप यायले ना.
तिथं गुडघ्याएवढं पाणी साठत होतं. शेतकऱ्यांची बाजू म्हणा, सगळ्या तोंड आत्ता दाखवायला लागलेत काँग्रेसवाले. अजून काही जणांनी आले पण नाहीत आमच्यापर्यंत.
आमच्या डोळ्यासमोर आम्ही बघितलेले आहे.
सांगली महानगरपालिकेचा आढावा घेण्यासाठी आज आपण आलो होतो मारुती चौक येथे आणि आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की इथल्या प्रभागातील जे काही समस्या आहेत आणि याच्यामधील नगरसेवक कोण. दादा, काय सांगा?
आता समस्या म्हणजे मारुती चौकात तुम्ही आता जिथं थांबलाय तिथं पूर्वी पाणी साठत होतं. जसं भाजपचं महापालिकेत स्थापना हे झाले, सत्ता आली, तसं त्या पद्धतीनं पाण्या निचरा होण्याचा कायम प्रयत्न चालू आहे. मोठ्या मोठ्या पाईपलाईन बसून पाण्याचा विस्तार जो साठतोय तो कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता परवा पण नवीन पाईपापासून पाणी जरा कमी होईल अशी शक्यता वाटते जास्त.
काय वाटतं, येणाऱ्या काळात तुमच्या मनातील नगरसेवक कोण?
नगरसेवक साधारण भाजपचेच आहेत.
का बरं भाजपच का?
कारण इथं ज्या सुविधा चालू आहेत त्या सुविधा ज्याप्रमाणे चालू आहेत, आता आमदार सुधीरदादा घाटगे यांच्या ह्याच्यातनं सर्व गल्लीबोळातले रस्ते तर झालेत. पर्यायी मार्ग म्हणजे कसं आहे, नदीवरचं जे आयरन पुलावरचं आहे ते पूल पण पर्यायी पूल पण तयार झालेलं आहे. त्यामुळे जरा नवं कसं आणि सध्या जे चालू आहे आता बाकीचे सुविधा, जनआरोग्य, आयुष्यमान कार्ड, ज्या लोकांना आयुष्यमान भारत हे चालू आहे कार्डचं वाटप, ते पण फ्री याच्यात दिलेलं आहे. पूर्वी पैसे घेत होते, त्यानंतर फ्री झाले दादांच्या ह्याच्यापासून, त्यामुळे जरा भाजप.
काय वाटतं, येणाऱ्या काळात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवरती भाजपाचा झेंडा लागेल?
हां, 100% साधारण 50-60च्या आसपास तर सीटा एकसारख बसतील असं वाटतं.
लागेल. का एवढा विश्वास काय तुमचा भाजपावर?
ठाम म्हणजे इथं सांगली याच्यात सुधीरदादांनी केलेलं काम, त्यांना पृथ्वीराज भैया, शेखर इनामदार साहेब यांची जी लाभलेली साथ आणि मिरजेत खाडे साहेबांनी केलेलं काम, या कामामुळं शक्यता जास्तीत जास्त सीटा भाजपची येतील असं वाटतं.
बरोबर. दादा, काय पेपर घेताय? पेपर घेताय?
हा, घ्यायला लागलोय.
काय वाटतंय, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवरती कोणत्या पक्षाचा झेंडा लागेल?
कोणत्या काय आहे, सगळेच पक्ष एकमेकाविरुद्ध उभा राहिल्यामुळं नेमकं कोण येईल हे सांगता येणं फार कठीण आहे.
तर तुमच्या मनात काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, कोण यावं?
असं मी काही सांगू शकत नाही, कारण काय आहे, सगळ्या पक्षामध्येच फाटाफूट झालेली आहे. त्यामुळं आता कोणाची मतं एखाद्या पक्षाला जास्त मिळतील आणि मेजॉरिटी कोणाची येईल हे सुद्धा सांगणं कठीण आहे.
बरोबर, ठीक आहे. तुम्हाला तरी पण काय वाटतंय बाबा, ह्या कोणता पक्ष विकास करू शकतोय?
कोणता आता कसं आहे, सध्या आता ज्यांच्याकडे सत्ता आहे म्हणा, आता केंद्रात BJP आहे, महाराष्ट्रात BJP आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, ते सत्ता करू शकतात, ते हे करू शकतात, विकासही करू शकतात.
विकास हे करू. बरोबर. काय वाटतंय, सांगलीत विकास कामे भाजपकडून होतील?
पक्ष आता कसा आहे, प्रत्येक पक्षाकडून त्यांच्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ते करत जातील.
बरोबर.
मनात आलं तर ते काही करू शकतात, पण ते फक्त मनात पाहिजे ते विकास करण्यात,
बरोबर. बरोबर.
असं आहे ते.
दादा, काय काय विकताय तुम्ही?
मला बोलायच नाही जास्त.
नाही बोलताय की चांगलं बोला की, काय विकताय?
ते शब्द अडकले.
असं काय विकताय सांगा?
मी चिक्की विकतोय.
चिक्की विकताय?
चिक्की ती गोळी.
कधीपासून विकताय?
4 दिवस झाला आता.
काय वाटतंय, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवरती कोणत्या पक्षाचा झेंडा लागेल?
भाजप.
का बरं भाजप का?
भाजप आलं तर बरं आहे ना.
का भाजप म्हणजे इथं विकास कामं होतात भाजपकडून?
भाजपमुळे विकास होतोय आता.
काँग्रेसकडनं पण केलं की काँग्रेस?
काँग्रेस नाही आम्हाला.
नाही झालं?
नाही.
भाजपच लागतंय.
भाजप.
मग का असं एवढं प्रेम का तुमचं भाजपवरती?
पहिल्यापासूनच आहे आमचे.
होय, का पहिल्यापासून भाजपच?
होय.
येणार काय काय वाटतंय, झेंडा लागेल का भाजपचा महानगरपालिका?
काय लागेल की.
लागेल. दादा, तुम्हाला काय वाटतंय?
भाजपच येणार.
का बरं भाजपच का?
भाजपनं कामं केलेत हो.
हा. मी आता या चौकात फिरतोय, सगळी माणसं म्हणतात भाजप भाजप, का बरं असं भाजप का?
भाजप पक्ष मोठा आहे आणि काम करणार पक्ष आहे ना.
पण सांगलीत पहिल्यापासून काँग्रेसची सत्ता होते, काँग्रेसने कामं विकास कामं केली नाही?
काँग्रेसने केली नाही म्हणताना तर भाजप यायले ना.
मग जसा विधानसभेला निकाल लागला तसंच यावेळी पण लागेल का?
हो, भाजपचा लागेल ना.
लागेल. कोणकोणती विकास कामे झालीत भाजपकडून?
भाजपकडून फुलं झाल्यात, रोडचं कामं झाल्यात आणि स्वच्छता आहे त्याबद्दल.
बरोबर. आपल्यासोबत आणखी एक केळे विक्रेते आहेत. दादा, काय सांगाल, काय वाटते?
कशाबद्दल?
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत यावेळी कुठल्या पक्षाचा झेंडा लागेल?
भाजप.
भाजपचा का?
कामं केलेत भाजप.
काय काय कामं केले सांगू शकता आम्हाला?
इथं गुडघ्याएवढं पाणी साठत होतं, ते आमदार फंडातनं गाडगिळींनी हे सगळे मोठीच्या मोठी लाईन नदीला जोडलेले आहे. मग आता काम करतंय त्याला मतदान द्यायचं का कोणाला द्यायचं?
बरोबर.
मग सगळ्या सुविधा म्हणा, शेतकऱ्यांची बाजू म्हणा, सगळ्या जर भाजप शेवट पर्याय नाही.
पण काँग्रेसवाले म्हणतात भाजपनं कामं केलेली नाहीत.
ते आता त्यांचा विरोधक आहे म्हणल्यावर ते म्हणणारच की, पण जनतेला माहीत आहे ना, जनतेला सांगायला लागत नाही की बाबा काम कुणी केलेलं आहे, की बाबा कोण नगरसेवक आपल्या जवळ येतोय किंवा कोण लांब जातोय. हे आता 5 वर्षातनं तोंड आत्ता दाखवायला लागले काँग्रेसवाले, अजून काही जणांनी आले पण नाहीत आमच्यापर्यंत.
ताई, काय सांगाल?
नमस्ते.
तुम्हाला काय वाटतं, येणार का सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवरती कोणत्या पक्षाचा झेंडा लागेल?
आता आपल्या इथं तर भाजपचाच वार आहे, कारण भाजपनं तशी कामं पण केलेली आहेत. आमच्या इथं कसं विश्वास म्हणजे पैलवान संभाजी आप्पा पवार यांच्यामुळं इथं भाजप सांगलीत त्यांच्या प्रत्येक गोष्टीत काम करणे, लोकांना सहकार्य करणे, त्यामुळं भाजप म्हणजे आता सध्या पृथ्वीराज भैया पवार ज्यांच्या बाजूने हे करतील तिथं आम्ही
पण काय वाटतंय, भाजपचा झेंडा लागेल यावेळी?
लागणार लागणार.
लागेल. भाजपकडून विकास कामं होतात का?
आता तरी हे चालू आहेत, आमच्या डोळ्यासमोर आम्ही बघितलेले आहेत. जसं आम्हाला कळतंय तसं भाजपकडून आधी म्हणत होती लोक काँग्रेस काँग्रेस काँग्रेस, पण जसं आम्हाला कळतंय तसं भाजपकडून जे काय विकास कामं चालू आहेत ते आम्ही बघत आलो.
पण विरोधक म्हणतात भाजपकडून विकास कामं होत नाहीत.
विरोधकांचं काम आहे बोलणं, विरोधक बोलणार, प्रत्येकजण एकमेकांच्यावर चिखलफेक ही करणारच आहे.
बरोबर.
आपण कसं स्वच्छ आहे आणि दुसरीकडे कसं हे आहे असंच सांगत असतात. असं आम्ही काय काम केलंय हेच दाखवणार आहे. दाखवण्यापेक्षा जे जनतेला दिसतंय, आम्हाला जे डोळ्याला दिसतंय त्याच्यावरच रिझल्ट येणार.
बरोबर, धन्यवाद ताई.